नमस्कार, तुमचे स्वागत आहे. जर तुम्ही बेडवर बसून जेवले तर काय होते? माफ करा. यमराजांनी चित्रगुप्तांना सांगितलेले रहस्य तुमच्या अंगावर काटा आणेल. चला तर मग विलंब न करता जाणून घेऊया की एखाद्या व्यक्तीने बेडवर बसून का जेवू नये. मित्रांनो, एकदा यमलोकात यमराज त्यांच्या सभागृहात सिंहासनावर बसले होते आणि चित्रगुप्त त्यांच्या जवळ बसून विनम्रपणे बोलत होते. संभाषणादरम्यान चित्रगुप्तांनी यमराजांना उत्सुकता व्यक्त केली. हे प्रभू, कृपया माझ्या काही शंकांचे निरसन करा. एखाद्या व्यक्तीने कसे जेवावे? जेवण्याची योग्य दिशा आणि ठिकाण कोणते आहे? कोणत्या ठिकाणी बसून जेवू नये? जेवण्यापूर्वी काय करावे आणि जेवल्यानंतर काय करावे? कोणाच्या घरात अन्न खाऊ नये? कोणत्या ठिकाणी बसून जेवल्याने आयुष्यमान कमी होते? कृपया माझ्या या सर्व प्रश्नांची उत्तरे द्या. यमराज हसले आणि उत्तर देताना चित्रगुप्त म्हणाले, हे चित्रगुप्त, तुम्ही खूप योग्य प्रश्न विचारले आहे. खरंतर या सर्व प्रश्नांची उत्तरे एखाद्या व्यक्तीच्या वर्तनात आणि सवयींमध्ये लपलेली असतात. माणसाला त्याच्या वर्तनाचे परिणाम भोगावे लागतात. चांगले आचरण आनंद आणि दीर्घायुष्य देते, तर अयोग्य सवयींमुळे दुःख आणि अकाली मृत्यू होऊ शकतो. मानवांनी जेवताना शास्त्रांचे नियम पाळले पाहिजेत. जो कोणी शास्त्रांचे नियम पाळून अन्न घेतो तो निश्चितच दीर्घायुष्य जगतो. त्याचे शरीर रोग आणि आजारांपासून दूर राहते. त्याच्या शरीरात पापे राहत नाहीत. म्हणूनच जेवताना माणसाने दिशा, स्थळ, काळ आणि वय लक्षात ठेवले पाहिजे. हे ऐकून चित्रगुप्त नम्र स्वरात म्हणाले, हे प्रभू, कृपया हे रहस्य सविस्तरपणे सांगा. मला अन्नाचे नियम सविस्तरपणे सांगा. यमराज गंभीर स्वरात म्हणाले, हे चित्रगुप्त, तुमच्या प्रश्नांची उत्तरे देण्यापूर्वी मी तुम्हाला एक प्राचीन कथा सांगतो. ही कथा काळजीपूर्वक ऐका. यामध्ये तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील. ही कथा खूप बोधप्रद आहे. जो कोणी ही कथा भक्तीने ऐकेल आणि तिचा प्रचार करेल, मी त्याचे 32 प्रकारचे पाप क्षमा करेन. हे ऐकून चित्रगुप्त आनंदी झाले आणि म्हणाले, हे धर्मराज, तुमच्या मुखातून ही महान कथा ऐकणे हे माझे सौभाग्य आहे. मी ते नक्कीच काळजीपूर्वक ऐकेन. मग यमराज चित्रगुप्तला ती प्राचीन गोष्ट सांगू लागतात. मी तुम्हाला ही गोष्ट सांगेन. प्रिय श्रोते हो, ही कथा खूप माहितीपूर्ण आहे.
तुम्ही ही कथा शेवटपर्यंत ऐकली पाहिजे. प्राचीन काळी मगध देशात विजय नावाच्या राज्यात चंद्रकेतू नावाचा एक राजेशाही आणि धार्मिक सम्राट राज्य करत होता. त्या राज्यात विपुल नैसर्गिक संपत्ती होती आणि लोक खूप आनंदी आणि समाधानी होते. राजा चंद्रकेतू सदाचारी, बुद्धिमान आणि दयाळू होता. तो नेहमीच लोकांच्या कल्याणासाठी काम करत असे आणि यज्ञ, दान आणि लोककल्याणाची अनेक कामे करत असे. लोक त्यांच्या पित्यासारखा आदर आणि प्रेम करत असत. राजाची पत्नी राणी शीलवती देखील तितकीच धार्मिक, सुंदर आणि सद्गुणी होती. राणी शीलवती दररोज पूजा करत असे. ती गरजूंना अन्न आणि कपडे दान करत असे आणि ख्या मनाने लोकांचे कल्याण करायचे. या दिव्य जोडप्याच्या राज्यात सर्वजण आनंदी होते. पण एक दुःख होते जे राजा आणि राणीच्या हृदयाला त्रास देत राहिले. ते दुःख म्हणजे मूल होत नव्हते. राजा चंद्रकेतू आणि राणी शीलवती यांना मूल नव्हते. वर्षे गेली. त्यांनी अनेक उपवास, प्रार्थना आणि यज्ञ केले. त्यांनी देवदेवतांची प्रार्थना केली. त्यांनी ऋषीमुनींची सेवा केली. पण त्यांना मुलगा किंवा मुलगी झाली नाही. दोघेही याबद्दल खूप दुःखी होते. राजा अनेकदा त्याच्या राजवाड्यात काळजीत पडायचा आणि विचार करायचा, मी असे कोणते पाप केले आहे की मला पुत्रप्राप्तीच्या आनंदापासून वंचित ठेवले आहे? राज्यात सर्व काही आहे, प्रजा आनंदी आहे, पण माझा वंश पुढे नेण्यासाठी कोणी वारस नाही. मी चांगल्या कर्मांमध्ये कमी पडलो आहे का, की मला माझ्या मागील जन्मातील काही गुन्ह्याचे फळ मिळत आहे? राजा चंद्रकेतू दिवसेंदिवस अधिकच दुःखी होत गेला. जेव्हा प्रजेला कळले की राजा त्याच्या संततीविना दुःखी आहे, तेव्हा राज्यातील प्रजाही काळजी करू लागली. सर्वांनी देवाला प्रार्थना केली की राजा आणि राणीला लवकरच मुलांचे सुख मिळावे. एके दिवशी राजाने ठरवले की तो एखाद्या महापुरुषाचा आश्रय घेईल आणि त्याच्या समस्येवर उपाय मागेल. त्याला आठवले की महान तपस्वी ऋषी वशिष्ठ सध्या जवळच्या जंगलात आश्रम बांधून तपश्चर्या करत आहे. ऋषी वशिष्ठ हे दिव्य दृष्टी असलेले महात्मा आहे आणि भूतकाळ, वर्तमान आणि भविष्य पाहू शकतात. हे रहस्य त्यांना निश्चितपणे कळू शकते. राजाने ठरवले की तो स्वतः आश्रमात जाऊन ऋषी वशिष्ठ यांचे मार्गदर्शन घेईल. दुसऱ्याच दिवशी सकाळी राजा चंद्रकेतू काही साथीदारांसह आपल्या रथावर बसून जंगलाकडे निघाला. लवकरच राजा वशिष्ठ मुनींच्या शांत आश्रमात पोहोचला, जो हिरव्यागार झाडांनी वेढलेला होता आणि जिथे पक्ष्यांचा गोड किलबिलाट घुमत होता.
ऋषी वशिष्ठ जणू आश्रमाच्या दारात त्याची वाट पाहत होते. राजा येताना पाहून ऋषींनी त्याचे हसून स्वागत केले आणि म्हणाले, ये राजन, आमच्या आश्रमात तुझे स्वागत आहे. आज इथे येण्याचे कारण काय आहे? सर्व काही ठीक आहे. तू राज्यकार्यात उदासीन झाला आहेस आणि संन्यास घेण्याचा निर्णय घेतला आहेस का? असे म्हणत ऋषी हलके हसले. मग ते गंभीर झाले. राजा चंद्रकेतू हात जोडून विनम्रपणे म्हणाले, हे मुनिवर, राज्यकार्य चांगले चालू आहे. मी संन्यास घेण्याचा विचार करत नाही, पण मी एका मोठ्या चिंतेने त्रस्त होऊन तुमच्या आश्रयाला आलो आहे. तुम्ही जगाच्या रहस्यांचे छत्र आहात. फक्त तुम्हीच माझ्या शंकांचे निरसन करू शकता. ऋषी वशिष्ठांनी सहानुभूतीपूर्ण स्वरात विचारले, हे राजन, तुमच्यासारख्या राजेशाही आणि धार्मिक राजाचे दुःख काय असू शकते? निश्चितच तुमचे लोक आनंदी आहे, राज्य समृद्ध आहे. तरीही जर तुमच्या मनात काही शंका किंवा समस्या असेल तर मला न डगमगता सांगा. मी नक्कीच शक्य तितकी मदत करेन. मग राजा चंद्रकेतूने दुःखी स्वरात आपले दुःख सांगितले. हे मुनिवर, माझ्या आयुष्यात फक्त एकच कमतरता आहे. मला मूल नाही. मला मुलगा नाही आणि मुलगीही नाही. मी अनेक यज्ञ आणि उपवास केले, तीर्थयात्रे केली, ब्राह्मणांना दान दिले, शक्य ते सर्व प्रयत्न केले, पण नशिबाने मला मूल होण्याच्या आनंदापासून वंचित ठेवले आहे. कृपया मला सांगा की मी असा कोणता गुन्हा केला आहे की मला निपुत्रिकतेची शिक्षा मिळाली आहे. माझ्यानंतर माझे राज्य कोणाला मिळेल? माझा वंश कसा वाढेल? माझ्या मनातून हे दुःख काढून टाका आणि मला हे देखील सांगा की मी मूल होण्यासाठी कोणते उपाय करावे. राजाची व्यथा ऐकून अर्षी वशिष्ठ काही क्षण डोळे मिटून राजाच्या मागील जन्मातील कर्मांचे दिव्य दृष्टिक्षेपाने निरीक्षण करू लागले. राजाची नजर ध्यानस्थ अर्शावर स्थिर झाली. काही क्षणांनी अर्शीने डोळे उघडले आणि म्हणाली, हे राजा, मी तुम्हाला जे काही सांगत आहे ते धीराने ऐका. तुम्हाला मूल न होण्याचे कारण तुमच्या मागील जन्मातील कर्मांमध्ये लपलेले आहे. तुमच्या मागील जन्मात तुम्ही नकळतपणे एक पाप केले होते, ज्याची शिक्षा तुम्हाला या जन्मात निपुत्रिकतेच्या स्वरूपात मिळत आहे. राजा चंद्रकेतू आश्चर्यचकित झाला आणि म्हणाला, मुनिवर, माझ्या मागील जन्मातील पापांबद्दल कृपया मला सविस्तर सांगा. मी कोणते पाप केले? वशिष्ठ म्हणाले, तुमच्या मागील जन्मात तुम्ही एक सामान्य शिकारी होता आणि उदरनिर्वाहासाठी जंगलात शिकार करत होता. मुळात तुम्ही वाईट मनाचे नव्हते, पण शिकार करताना कधीकधी पापे होतात.
एके दिवशी तुम्ही जंगलात एका हरणाचा पाठलाग करत खूप दूर गेलात. तिथे एका हिरव्यागार ठिकाणी एक गाय तिच्या वासराला दूध पाजत होती. दुर्दैवाने तुम्हाला ती दिसली नाही. तुम्हाला वाटले की हरण झुडुपांच्या मागे आहे आणि तुम्ही त्या दिशेने बाण सोडला. तो बाण थेट गायीला लागला. ती बिचारी गाय गंभीर जखमी झाली आणि वेदनेने जमिनीवर पडली. तिचे वासरू भीतीने थरथर कापू लागले. जेव्हा तुम्हाला तुमची चूक लक्षात आली, तेव्हा तुम्ही खूप पश्चात्ताप केला आणि गायीकडे धावलात. तुम्ही ताबडतोब तिच्यावर उपचार करण्याचा प्रयत्न केला, पण काही काळानंतर ती गाय वेदनेने मरण पावली. हे राजा, गायीला अनावश्यक वेदना दिल्यामुळे तुम्हाला तुमच्या सध्याच्या जीवनात मुलांच्या सुखापासून वंचित ठेवण्यात आले आहे. गाय ही एक अतिशय पवित्र प्राणी आहे आणि तिला गौमाता म्हणतात. तिला वेदना देण्याचे पाप खूप मोठे आहे. जरी ते नकळत घडले असले तरी हे पाप तुम्ही तुमच्या मागील जन्मात केले होते. म्हणून या जन्मात तुम्हाला संतानहीन राहण्याचा शाप देण्यात आला. मागील जन्माचे हे रहस्य ऐकून राजा चंद्रकेतूच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तो दुःखाने म्हणाला, मुनिवर, मला माझ्या मागील जन्मात असे दुर्दैव केल्याबद्दल पश्चात्ताप आहे. मी अज्ञानामुळे गोहत्या करण्याचे पाप केले. आता मला सांगा की या पापापासून मुक्त होण्याचा काही मार्ग आहे का? मी काही प्रायश्चित्त करू शकतो का? कृपया मला या पापापासून मुक्त होण्याचा मार्ग सांगा. ऋषी वशिष्ठ मृदू स्वरात म्हणाले, हे राजा, प्रत्येक पापापासून मुक्ती प्रायश्चित्तद्वारे शक्य आहे. जर एखाद्या व्यक्तीला मनापासून प्रायश्चित्त करायचे असेल तर तुमच्या बाबतीतही एक उपाय आहे. गोहत्या किंवा गायीला वेदना देण्याचे प्रायश्चित्त म्हणून तुम्ही पूर्ण भक्तीने गायींची सेवा करावी. भुकेल्या गायींना चारा आणि पाणी द्यावे. गोठ्या बांधाव्यात. आजारी गायीची चिकित्सा करा आणि गायी मातेवर प्रेम आणि भक्ती करा. गोसेवेपेक्षा मोठे पुण्य नाही. यामुळे तुम्हाला तुमच्या मागील जन्मातील पापांचे प्रायश्चित्त करण्यास मदत होईल. राजा चंद्रकेतू आशीचे पाय धरून कृतज्ञतेने म्हणाले, मुनी, तुम्ही माझे डोळे उघडले आहे. मी तुमच्या दाखवलेल्या मार्गाचे नक्कीच अनुसरण करेन. मी गायीची सेवा करूनच माझे पाप धुण्याचा प्रयत्न करेन. ऋषी वशिष्ठ राजाला आशीर्वाद देऊन निरोप दिला. राजा चंद्रकेतू आश्रमातून परतले आणि पूर्ण भक्तीने गायींची सेवा करू लागले. त्यांनी संपूर्ण राज्यात गोशाळा बांधल्या आणि दररोज स्वतः गायींची काळजी आणि पूजा करू लागले. राणी शीलवती देखील गायींची सेवा करण्यात तितकीच गुंतलेली राहिली. तिला पूर्ण विश्वास होता की गोसेवा तिच्या जीवनातील अंधार नक्कीच दूर करेल. अनेक महिने भक्तीने गायींची सेवा केल्यानंतर देवाने तिची प्रार्थना ऐकली. राणी शीलवतीने अखेर एका सुंदर मुलाला जन्म दिला. वर्षानुवर्षे मुलाचे सुख मिळाल्यानंतर राजा आणि राणी आनंदी झाले. संपूर्ण राज्यात आनंद झाला आणि लोकांनीही त्या शुभ प्रसंगी आनंद साजरा केला. वेळ निघून गेला. राजकुमार एक निरोगी मुलगा म्हणून वाढला. राजा आणि राणीने त्याला खूप प्रेमाने आणि आपुलकीने वाढवले. अनेक वर्षांनी त्यांना मूल झाल्यामुळे त्यांनी राजकुमाराची प्रत्येक इच्छा पूर्ण केली. पालकांना आनंदी ठेवण्यासाठी राजवाड्यातील नोकर देखील राजकुमाराचे लाड करायचे आणि त्याला कधीही कोणत्याही गोष्टीसाठी कडक शिस्त लावली जात नव्हती. जास्त लाड केल्यामुळे राजकुमार अनुशासित होऊ लागला. तथापि तो मनाने वाईट नव्हता. लहानपणापासूनच त्याला त्याच्या मनाप्रमाणे वागण्याची परवानगी होती. तो सकाळी उशिरापर्यंत झोपायचा आणि आंघोळ न करता स्वयंपाकघरातून नाश्ता मागायचा. तो कधीही जेवणाच्या खोलीत जाण्याची तसदी घेत नसे, तर बेडवरच जेवण्याचा आग्रह धरत असे. राजवाड्यातील नोकर विविध प्रकारचे पदार्थ सोनेरी ताटात सजवून राजकुमाराच्या बेडरूममध्ये आणत असत. राजा आणि राणी त्याला फटकारत नसत आणि नोकरांनीही त्याची प्रत्येक इच्छा पूर्ण केली. राजगुरूंसह काही वडीलधाऱ्यांनी कधीकधी राजगुरूला वेळेवर आंघोळ करण्याचा आणि योग्य ठिकाणी बसून जेवण्याचा सल्ला दिला. परंतु पालकांनी प्रेमापोटी त्याच्या चुकांकडे दुर्लक्ष केले. राणी शीलवतीनेही तिच्या मुलाची प्रत्येक इच्छा पूर्ण केली आणि त्याने त्याचे बालपण आनंदाने घालवावे अशी इच्छा केली. अशा प्रकारे राजकुमार किशोरावस्थेत पोहोचला. लवकरच तो 16 वर्षांचा झाला. राजा चंद्रकेतू त्याला आपला उत्तराधिकारी मानू लागला होता. पण नशिबाने त्याच्यासाठी काहीतरी वेगळेच ठेवले होते. वयाच्या 16व्या वर्षी राजकुमार अचानक एका गंभीर आजाराने आजारी पडला. राजवैद्यांनी त्याच्यावर उपचार करण्यात कोणतीही कसर सोडली नाही. दूरदूरून वैद्यांना बोलावण्यात आले आणि यज्ञ प्रार्थना देखील करण्यात आल्या, पण काहीही काम झाले नाही. दुर्दैवाने काही दिवसांतच तरुण राजपुत्राचा मृत्यू झाला. या अचानक वीज पडल्याने राजा आणि राणीवर दुःखाचा डोंगर कोसळला आणि संपूर्ण राज्य दुःखाने भरले. या घटनेनंतर राजा चंद्रकेतूने राज्य सोडण्याचा निर्णय घेतला. त्याने राज्य आपल्या पुतण्याला सोपवले आणि राणी शीलवतीसह जंगलातील ऋषी वशिष्ठांच्या आश्रमात पोहोचले. जेव्हा ऋषी वशिष्ठ राजा आणि राणीला अत्यंत दुःखी पाहिले, तेव्हा त्यांनी त्यांना प्रेमाने कारण विचारले. हे राजा, तुम्ही इतके दुःखी का आहात? राजा चंद्रकेतू रडला आणि ऋषींना त्याच्या मुलाच्या अकाली मृत्यूबद्दल सांगितले. मग ऋषी वशिष्ठ यांनी ध्यान करून आणि त्यांच्या दिव्य दृष्टीने कारण शोधून काढले आणि म्हणाले, हे राजा, तुमच्या मुलाचे आयुष्य कमी होण्याचे कारण त्याचे स्वतःचे आचरण होते. तुमच्या मागील जन्मातील चांगल्या कर्मांमुळे तुम्हाला मुलगा झाला, परंतु तुमच्या मुलाने लहानपणापासूनच काही अयोग्य सवयी अंगीकारल्या, ज्यामुळे त्याला लहानपणीच मृत्यूला सामोरे जावे लागले. तुमचा मुलगा दररोज न आंघोळ करता जेवत असे आणि बहुतेकदा पलंगावर बसून जेवत असे. जो व्यक्ती अंघोळ न करता जेवतो त्याचे आयुष्य कमी होते आणि जो व्यक्ती पलंगावर बसून जेवतो त्याच्या शरीरात विविध रोग निर्माण होतात आणि त्याचे आयुष्य अकाली संपण्याची शक्यता असते. अनेक औषधे आणि प्रयत्न करूनही तुमच्या मुलाला वाचवता आले नाही, कारण त्याचे शरीर त्या अपवित्र सवयींना बळी पडले होते. ऋषींच्या या शब्दांनी राजा आणि राणीचे डोळे उघडले. त्यांना त्यांच्या चुकीचा खोलवर पश्चात्ताप झाला आणि सांसारिक आसक्तींचा त्याग करण्याचा निर्णय घेतला. राजा चंद्रकेतू आश्रमात राहिला आणि त्याने उर्वरित आयुष्य तपश्चर्या आणि देवाचे चिंतन करण्यात घालवले. राणी शीलावतीनेही राजेशाही वैभवाचा त्याग केला आणि तिच्या पतीसोबत साधे जीवन स्वीकारले. अशा प्रकारे राजा आणि राणी त्यांच्या दुःखांवरून उठले आणि धर्माच्या मार्गावर शांती मिळवली. कथा सांगितल्यानंतर यमराज चित्रगुप्तकडे पाहून म्हणाले, चित्रगुप्त, तू पाहिलेस की माणसाच्या स्वतःच्या सवयी त्याचे जीवन कसे बनवतात किंवा खराब करतात. राजा चंद्रकेतूसारख्या धार्मिक व्यक्तीलाही त्याच्या मुलाच्या अकाली मृत्यूचे दुःख सहन करावे लागले, कारण त्याचा मुलगा चुकीच्या सवयींचे पालन करत होता. म्हणून प्रत्येक माणसाने तो कोणत्या प्रकारचे आचरण करत आहे याची काळजी घेतली पाहिजे. माणसाने जेवणापूर्वी नेहमीच स्वतःला शुद्ध करावे. त्याने आपले पाचही अंग, दोन्ही हात, दोन्ही पाय आणि चेहरा पाण्याने पूर्णपणे धुवावे. शक्य असल्यास त्याने जेवणापूर्वी आंघोळ करावी आणि शुद्ध झाल्यानंतरच अन्न खावे. शास्त्रांमध्ये आंघोळ न करता खाणे निषिद्ध आहे. असे करणे हे प्राण्यांसारखे वर्तन मानले जाते आणि त्यामुळे आयुष्य कमी होते. माणसाने स्वच्छतेनंतरच अन्न खावे. जेवणापूर्वी माणसाने अन्नपूर्णा देवी आणि देवाचे स्मरण करावे आणि त्यांचे आभार मानले पाहिजे, ज्यांच्या कृपेने त्याला हे अन्न मिळाले आहे. तसेच जगातील इतर सर्व प्राण्यांनाही अन्न मिळावे अशी प्रार्थना करावी. अशा प्रकारे मनातल्या मनात देवाची प्रार्थना करून आणि आदराने जेवून अन्न शुद्ध राहते आणि ते शरीराला संपूर्ण पोषण प्रदान करते. बसण्याची जागा खाणे देखील शुद्ध आणि योग्य असले पाहिजे. जमिनीवर पसरलेल्या चटईवर पाय आडवे करून बसून जेवणे सर्वोत्तम मानले जाते. पलंगावर बसून खाणे अशुभ आणि आरोग्यासाठी हानिकारक आहे. पलंगावर खाल्ल्याने अशुद्धता वाढते आणि शरीर विविध रोगांचे घर बनते. हे चित्रगुप्त, माणसाने कधीही तीन प्रकारचे अन्न खाऊ नये. पहिले म्हणजे ज्या अन्नावर कोणी पाऊल ठेवले आहे किंवा ज्यावर कोणी लाथ मारली आहे, असे अन्न अशुद्ध होते आणि ते खाल्ल्याने आयुष्य कमी होते. त्यामुळे विविध आजार होतात. ते अन्न प्राण्यांना खायला द्यावे. दुसरे म्हणजे ज्या अन्नात केस, कीटक किंवा इतर कोणतीही अशुद्ध वस्तू पडली आहे. जर ताटातील अन्नात केस आढळले तर ते अन्न टाकून देण्यासारखे झाले आहे असे समजावे. असे अन्न स्वतः खाऊ नये किंवा देवाला अर्पण करू नये. अशा अशुद्ध अन्नाचे सात्विक फायदे संपतात आणि भूत जगाचे प्राणी ते खातात. तिसरे म्हणजे दुसऱ्यासाठी वाढलेले अन्न. लक्षात ठेवा, दुसऱ्याचा वाटा हिसकावून कधीही खाऊ नये. जो व्यक्ती दुसऱ्याचा वाटा चोरतो आणि वाटून न घेता स्वतः खातो, देवी अन्नपूर्णा त्याच्यावर कोपते. असे केल्याने त्याचे पुण्य नष्ट होते आणि त्याच्या आयुष्यात दारिद्र्य आणि संकट येते. म्हणून अन्न नेहमीच सर्वांसोबत वाटून आणि योग्य व्यक्तीला अर्पण करून खावे. याशिवाय अन्नाचा कधीही अनादर करू नये. उरलेले अन्न फेकून देऊ नका आणि अन्न वाया घालवू नका. जीवन हे अन्न देवतेच्या कृपेनेच चालते, म्हणून आदराने अन्न घ्या. जो व्यक्ती या नियमांचे पालन करतो तो निरोगी, रोगमुक्त आणि दीर्घायुषी असेल. त्याच्या आयुष्यात सुख आणि समृद्धी राहील आणि त्याला अकाली मृत्यूची भीती राहणार नाही. माणसाचे आचरण आणि विचार त्याचे भाग्य घडवतात. चांगली कृत्ये आणि योग्य सवयी त्याचे जीवन आनंदी बनवतात, तर चुकीच्या सवयी आयुष्य दुःखद आणि लहान करतात. म्हणून प्रत्येक व्यक्तीने आपल्या दैनंदिन वर्तनात शुद्धता आणि प्रतिष्ठा पाळली पाहिजे. अशा प्रकारे यमराजांनी चित्रगुप्तांना माणसाच्या आचरण आणि चांगल्या आणि वाईट सवयींबद्दल महत्त्वाचे ज्ञान दिले. या कथेतून आपल्याला कळते की बेडवर बसून अन्न खाणे आणि स्वच्छतेशिवाय अन्न खाणे हे का त्याग करण्यासारखे आहे. आपण नेहमी शास्त्रीय मर्यादांचे पालन केले पाहिजे आणि शुद्ध वर्तन स्वीकारले पाहिजे, जेणेकरून आपल्या जीवनात आनंद, आरोग्य आणि शांती राहील. तर अशा प्रकारे यमराजांनी चित्रगुप्तांना खूप महत्त्वाचे ज्ञान दिले आहे. आशा आहे की तुम्हाला ही कथा आवडली असेल. तुम्हाला कथा कशी आवडली कृपया कमेंट करून आम्हाला सांगा. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर कृपया व्हिडिओ लाईक करा आणि कमेंटमध्ये जय श्री कृष्ण जय धर्मराज लिहा. तसेच चॅनेलला सबस्क्राईब करा. सर्वांचे आभार.